अकराळ अकराळ विक्राळ मथुरे नगरीचा राजा उग्रसेन. अकराळ विक्राळ मथुरे नगरीचा राजा उग्रसेन, त्याचा पुत्र
अकराळ अकराळ विक्राळ मथुरेचा राजा उग्रसेन, त्याचाच पुत्र मी कंस. स्वतःच्या स्वतःच्या बापाला बंदिशाले ठेवून स्वतः राज्य कारभार पाहिले. <laughs> पण काय करावे, माझी बहीण देवकी आणि वासुदेव यांचं लग्न मोठ्या थाटामाटाने लावून दिलं. वरात वरात परत जात असता त्याच वाणी आकाशवाणी झाली, अरे कंसा सावध राहा, देवकीच्या उदरी आठवा पुत्र जन्मालाय, तो तुझा वध करी. <laughs> त्याच क्षणी वासुदेव आणि देवकीला बंदिशाला ठेवलं <laughs> आणि देवकीची सहा मुले गरा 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 फिरून शिले आपटून आपटून मारली. सातवा गर्भ निष्ठून गेला. आठवा कृष्ण त्या आनंदाने गोकुळात वाढतोय. काय करावे, त्या कृष्णाच्या वधाकरिता अनंत प्रयत्न केले. काय काय करावे? हो, आले लक्षात. त्या कागासूर दैत्याला कावळ्याचे रूप धारण करून त्या कृष्णाच्या वधासाठी धाडलं पाहिजे. सेवक, जा आणि त्या कागासूर दैत्याला असा निरोप द्या की मामाने अशाच गोकुळात जाऊन त्या काला कृष्णाचा वध कर.
बोला महाराज.
जा लवकर.
जशी आज्ञा महाराज.
हॅलो. देवकीचा कान्हा मी ग मुरलीवाला, वसुदेवकीचा कान्हा मी ग मुरलीवाला, वाढलो मी गोकुळात यशोदेचा लाडला, वाढलो मी गोकुळात यशोदेचा लाडला.
वसुदेवकीचा कान्हा, मी ग मुरलीवाला, वसुदेवकीचा कान्हा, मी ग मुरलीवाला.
वाढलो मी गोकुळात, यशोदेचा लाडला, वाढलो मी गोकुळात, यशोदेचा लाडला.
जन्मलो मी बंदिशाळेत, वाढलो मी कुंजवनात.
जन्मलो मी बंदीशाळेत, वाढलो मी कुंजवनात. जन्मलो मी बंदीशाळेत, वाढलो मी कुंजवनात.
जन्मलो मी बंदिशाळेत, वाढलो मी कुंजवनात. जन्मलो मी बंदिशाळेत, वाढलो मी कुंजवनात.
जन्मलो मी बंदीशाळेत, वाढलो मी कुंजवनात. जन्मलो मी बंदीशाळेत, वाढलो मी कुंजवनात.
त्रैलोक्यात मी ग दाता, लळा माझा लागला. त्रैलोक्यात मी ग दाता, लळा माझा लागला.
वाढलो मी गोकुळात, यशोदेचा लाडला. वाढलो मी गोकुळात, यशोदेचा लाडला.
माझ्या जोडीचे पेंदा सुदामा मागे राहिले, त्यांना हाक मारली पाहिजे. अरे पेंद्या, अरे सुदामा.
हो देवा, आलो आलो.
धन्यवाद रसिका हो, धन्यवाद. आपल्याच मनपसंतीतून आलेलं पारितोषिक पुढील प्रमाणे मंचावर येऊन गायचंय, म्हणजेच वन्स मोर.
वसुदेवकीचा कान्हा, मी ग मुरलीवाला. वसुदेवकीचा कान्हा, मी ग मुरलीवाला. वाढलो मी गोकुळात, यशोदेचा लाडला. वाढलो मी गोकुळात, यशोदेचा लाडला.
वसुदेवकीचा कान्हा, मी ग मुरलीवाला. वसुदेवकीचा कान्हा, मी ग मुरलीवाला. वाढलो मी गोकुळात, यशोदेचा लाडला. वाढलो मी गोकुळात, यशोदेचा लाडला.
जन्मलो मी बंदिशाळेत, वाढलो मी कुंजवनात. जन्मलो मी बंदिशाळेत, वाढलो मी कुंजवनात.
जन्मलो मी बंदी शाळेत, वाढलो मी कुंजवनात. जन्मलो मी बंदी शाळेत, वाढलो मी कुंजवनात.
जन्मलो मी बंदिशाळेत, वाढलो मी कुंजवनात. जन्मलो मी बंदिशाळेत, वाढलो मी कुंजवनात.
जन्मलो मी बंदी शाळेत, वाढलो मी कुंजवनात. जन्मलो मी बंदी शाळेत, वाढलो मी कुंजवनात.
त्रैलोक्यात मी दाता लळा माझा लागला. त्रैलोक्यात मी दाता लळा माझा लागला.
वाढलो मी गोकुळात यशोदेचा लाडला. वाढलो मी गोकुळात यशोदेचा लाडला.
जे पेंदा सुद्धा मागे राहिले त्यांना हाक मारली पाहिजे. अरे पेंद्या, अरे सुदामा.
काना हाक कर मारली, आलो मी कुंजवनात, देवा आलो मी कुंजवनात. काना हाक कर मारली, आलो मी कुंजवनात, देवा आलो मी कुंजवनात.
काना हाक कर मारले, आलो मी कुंजवनात, देवा आलो मी कुंजवनात. काना हाक कर मारले, आलो मी कुंजवनात, देवा आलो मी कुंजवनात.
काना हाक कर मारली, आलो मी कुंजवनात, देवा आलो मी कुंजवनात. काना हाक कर मारली, आलो मी कुंजवनात, देवा आलो मी कुंजवनात.
काना हाक कर मारले, आलो मी कुंजवनात, देवा आलो मी कुंजवनात. काना हाक कर मारले, आलो मी कुंजवनात, देवा आलो मी कुंजवनात.
देवाच्या प्रणाम असो.
आशीर्वाद असो.
देवा, आबावाचे कारण?
पेंदा सुद्धा आपणास बोलवण्याचे कारण म्हणजे आपण ते तुझा डाव मांडला पाहिजे.
ठीक आहे देवा, मांडूया. पेंद्या, विटी आणलायस काय रे?
काय रे? माझी विटी?
हा, तुझी विटी.
माझी विटी तुला कशा पाहिजे?
अरे, विटी दांडी खेळायला.
तुझ्या का नाही आहे?
माझे काय? तुला आणले का विचारतोय?
माझी घरी राहिले.
काय तू मग हलवत आलंस?
काय या हलवत नव्हे तर माझी विटी दाखवतो बघ. किती गेली बघ. दिसली काय? या माझा दोमता आणि ही माझी विट्टी दिसली काय? बघ तो कसली बघ. म्हणजे काय काय ती म्हणजे काय? थांब, हा पकड, विटी काढतो थांब. अरे हात काहीतरी गेला बघ. ही माझी विटी
ती जाड आहे.
जाड आणि मोठी आहे. माझी विटी लय मोठी आहे, तुला काय माहित? आता पण विटी आणि खाली आहे.
हीच ती वेळ आहे. कंस महाराजांनी सांगितल्याप्रमाणे कृष्णाचा विटी दांडूचा डाव युमडी चालू आहे. हीच संधी साधून त्या ठिकाणी जाऊन बाल श्रीकृष्णाला ठार केलं पाहिजे. मी स्वतः कागासूर कावळ्याचं रूप घेऊन, कावळ्याचं रूप घेऊन या कृष्ण कन्हैयावर चाल करून येत आहे, चाल करून येत आहे.
ए शाबास.
मी स्वतः कागासूर. अरे कृष्णा, सावध हो. हा कागासूर तुझ्यावर चाल करून आला आहे.
ए ए शाबास.
ए कडक.
या कृष्णाला अवघड ठार मारलं पाहिजे.
देवा वाचवा, वाचवा.
अरे
तुम्ही पोलीस का
अरे कृष्णा, तुला आता कोणी वाचू शकत नाही माझ्यापासून. अरे एवढ्याच सामर्थ्य असेल तर शिकार त्याच्यावर.
ठीक आहे.
काय मग नाचतात याला काय ते?
आता बघ, असं नाही बघ.
ही कुठली पद्धत तुझी?
अरे तुला काय सांगू, असा मेंढरा बघतात. असा असा, हा असा घालून करायचा असतो कधी पण. अरे एवढा जड आहे, एवढा काम करतात ना. ह्याला काय करूया? हा हा चल
त्या वनडेच्या बिया चल.
तुला विश्वास नाही.
पेंदा सुदाम, आपण असंच गोकुळात जाऊया.
काय देवा जात.
धन्यवाद रसिका हो, धन्यवाद. आपल्याच मनपसंत.
काय करावे, 16 सहस्र 360 गवळणी थाटमाट करून मथुरेच्या बाजारात चालले. त्यांचा रस्ता प्रतिबंध करण्यासाठी पेंदा आणि सुदामा हाक मारली पाहिजे. अरे पेंद्या, अरे सुदामा,
हो देवा, आलो आलो.
पेंद्या,
सुद्या आलो आलो.
देवांच्या प्रणाम असो.
राम.
आशीर्वाद असो.
देवा आम्हा गावाचे कारण.
16 सहस्र 360 गवळणी थाटमाट करून मथुरेच्या बाजारात चालले. त्यांचा रस्ता प्रतिबंध करण्यासाठी ही कामगिरी तुम्ही दोघांना सोपवत आहे.
ठीक आहे देवा, या आपण.
येतोच मी.
पेंद्या, काय हलवत आला तर दांडू कुठं आहे?
हा सुद्या. अरे दांडू तिकडे ना आपले कुंजवनात तांबूला सोडले होते ना, तिकडेच राहिलाय तो.
हा
राहू दे, तू कामाचं बोल. देवाने काय सांगितलं तुला?
देवाने एवढी भली मोठी कामगिरी सांगितली, तू ऐकलंच नाही.
हा नाही, मी नाही ऐकलं, मी गडबडीत होतो ना.
कसला गडबडीत?
वाघ हे काय तयारी करायच्या गडबडीत होतो. तुला काय सांगितलं?
अरे 16 सहस्त्र 360 दोन्ही 60 मात्र मोती चालू बघ.
हा काय बोलतोय? मग जाऊ दे.
हा जाऊ दे काय, त्यांचा असा प्रतिबंध करायचा आहे.
काय बोलतोय?
हा मग आणि ती कामगिरी, हा ही कामगिरी तुला करायची आहे.
अरे बाप, त्यांचा रस्ता प्रतिबंध करायचा आहे. नाही नाही बाबा, आपल्याला नाही जमणार.
का रे?
नाही नाही, ते तुलाच करावी लागेल. देवाने तुला सांगितले म्हटलं तुला करावी लागणार.
मला सांगितली देवाने, मला सांगितली, मी तुला सांगतोय.
मग हा नाही नाही, तुला सांगितले मग तुलाच करावी लागेल.
असा कसा कर, मला म्हणू नकोस.
हा असंच. नाही रे बाबा, तू कर.
मग करणार कोण कामगिरी?
कोण करेल?
कोण करेल? हा आता तिथं बोबड्या.
तो करेल नक्की ना?
हा नक्की करेल. हा हा दे.
त्याला आवाज देऊ. अरे बोबड्या,
अरे ताय ताय,
अरे बाबा लवकर ये.
अरे खाली वाकून बघ, मी बांधाखाली हाय.
कुठे रे?
दिसलं काय नाही?
नाही नाही,
काय नाही दिसलो. वाकून बघ, वाकून बघ.
अरे त्या बांधा खाली
तिकडे आहे तेव्हा दिसत नाही. अरे तू लवकर ये बाबा, देवाने कामगिरी सांगितली आपल्याला, लवकर ये.
कामगिरी ह्या काय आलं ना हो?
होय
आलं पण तिथं खाण्यापिण्याची सोय आहे काय ती?
आहे ना?
आहे काय लगेच येईल बघ.
अरे हाय आहे, खाण्यापिण्याची सोय आहे, लवकर ये.
अरे काय म्हणतोस काय?
हा लवकर ये.
खाण्यापिण्याची सोय आहे? आई चप्पल. मग आलो बघा.
त्या बोलला काय लगेच येईल. बाबा आलंय.
हा येणार, येऊ दे येऊ दे.
थांब र पेंद्या, आला तुदाम्या, काल हाक मारली आज मला. माझी कपिला गाय गेली लानाला, शोधाया आलोय तिला. मितला आलो धावत आलो, मितला आलो धावत आलो, आलो तुमच्या संगतीला. मित्र आलो धावत आलो, आलो तुमच्या संगतीला.
मित्रालो धावत आलो आलो तुमच्या संगतीला. मित्रालो धावत आलो आलो तुमच्या संगतीला.
हे थांब पेंद्या हर सुदाम्या, कार हाक मारली आज मला. कपिला गाय गेली रानाला, शोधाया आलोय तिला.
मित्रालो धावत आलो आलो तुमच्या संगतीला. मित्रालो धावत आलो आलो तुमच्या संगतीला.
माझी गाय आई गोणी मायेची, लई दूध भारी मडका भरून द्याची.
दूध भारी मडका भरून देयाचे, दूध भारी मडका भरून देयाचे.
माझी गाय आई गोणी मायेची, लई दूध भारी मडका भरून द्याची.
दूध भारी मडका भरून देयाचे, दूध भारी मडका भरून देयाचे.
म्हणलं उद्याला झाला गडबड घोटाळा, काट्यापाशी घुसला.
मित्रालो धावत आलो आलो तुमच्या संगतीला. मित्रालो धावत आलो आलो तुमच्या संगतीला. मित्रालो धावत आलो आलो तुमच्या संगतीला, मित्र आलो र धावत आलो र, आलो तुमच्या संगतीला. शाबास. या. एक कडक. एक कडक. या.
आला रे.
काय रे?
समजात काय रे?
अरे बाप रे बाप रे, दमलो रे बाबा नो दमलो.
एवढा हलवतो कशाला रे?
अरे हलवल्याशिवाय हयाचा कथा.
हा.
का पण आहे.
अरे होय बाबाने.
हलवल्याशिवाय कायच होत नाही.
हा मग.
अरे उठवा लवकर उठवा.
तू
अरे उठवा, चौकात उठवा, पालू
बापा तू
हा, त्याला सपोर्ट लावूया चांगला.
नका.
हा माझ्या आयडिया आहे
हा.
कसली कसली?
माझी.
अरे लवकर उठवा.
बघच तू.
अरे ह्या काय करतो?
हा, दांडू घुसला.
माझा दांडू घुसवतो आहे.
अरे तुझा दांडू कसा घुसवशील?
काय तुझा घुसव
अरे दांडू कसला?
कसला कोकलाय?
हा, पोकल आहे.
अरे घुसव घुसव घुसव, पालू नका पालू नका.
हा,
नाही पडत, सारखाच उचलतो.
चल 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 चल. अरे बाप.
ए बाप रे बाप रे, झाला यांचा वाचोला कसा नाही का?
अरे
हा.
अरे माझं दोन्ही आपटलं ना रे.
आपण मग माझा दांडू घुसला कुठं?
हा. अरे माझा काय माय?
तुझ्या, अरे तुझा दांडू कुठं आहे?
अरे ह्या काय करतो? अरे पाठीमाग बघतो. अरे हे तुझ्या,
अरे
हा,
अरे ह्या आपल्या इथे काय?
ते आपल्या आईचं नव.
तुझा दांडू कुठे गेला?
दांडू कुठे आहे माझा?
अरे मला काय माझा दांडू दांडू सारखा म्हणतो. मला विचारतो तो, मला विचारतो सारखा.
अरे गेला कुठे?
झालं तर फेटकवीन येते त्या.
आता इथं गेला दांडू माझा.
अरे माझं नाही जात.
अरे इथं जाय.
अरे मी जातो. अरे ते उठवा नाही तर मी जातो आता.
अरे अरे हा बघ.
बघ ना बाबा.
अरे कोणी ठेवला?
हा एका आईच्या पोरान
म्हणजे ते दंड नाही ती काय?
हा
काय तू काय
अरे उठवा उठवा. लागला काय रे तुझ्या?
नाही जाता धमकाय.
काय झोंबूत झोंबूत.
हा, चल चल.
हा
टेकू लाव, टेकू लाव, मागून टेकू लाव. लाव लाव लाव. हा हा
अरे अरे
हा,
हा
झाला.
अरे काला काला ले आला का आला.
हा बरं वाटलं काय?
बरं वाटला.
अरे आला, थवका थवका. अरे पडला पण. अरे तुझ्या, अरे काय थांबू,
हा,
काय सांगू?
कसं थांबू?
कसं पण सांग.
तुम्ही मला कशाला लोलवला?
तुला कुणी लोलवला नाही.
अरे बघ बाबा, हे तुझे लोलून लोलून मागून लाल झाले.
जरा झाला रे. अरे मानतो काय तू पण झालं रे.
झाले, साफ झाली ना?
आता झाला वाचवला नाही तर अति पटाकन मारला.
कसा वाटला?
अरे भला वाटला.
मला वाटला ना.
पाहिला बी.
अरे होय होय, सांगा लवकर.
हा सांगा लवकर काय, तू सांग आम्हाला, तुला यायला एवढा उशीर का झाला?
काय सांगा? हा
मला कुठं झाला?
त्याला उशीर झाला ना,
नाही, ह्याला आला असेल.
मला झाला उशीर.
तिकडे होतास ना बांधाखाली
कवाल सोडून तुझा मी. हाय, झोप बीप आली की काय? झोपा, आरामात झोपा, तुमचा लावू नका.
काय
अरे काय झाला माहित आहे मला?
काय झाला?
उशीर कसा झाला माहित आहे?
कसा झाला? का विचारतोय कसा झाला?
सांगू ना.
हा सांग सांग.
काय झाला माहित आहे?
काय
काय झाला तर
तर तुझ्या सोबत झाला तर तुला माहिती.
तुला माहिती?
जरा इकडे लागलाय ना तर जमताय.
हा तेव्हा.
अरे काय झाला माहित आहे? सकाळी फाते फाते उठलो.
काय पाहते पाहते उठला?
अरे काय झाला माहित? अरे तांबू माझी ती.
हा हा
अरे सकाळी दूध काढायचं असतं ना.
हा
अरे रात्री काय झाली, गडबड झाली जरा.
हा
हो झाली.
अरे मी काय झालं माहित आहे, 2 वाजता उठलो.
हा
2 वाजता उठल्याबरोबर काय झालं माहित आहे?
काय झाला?
2 वाजता उठलो बघतो तर अरे अजून काढू काय, एवढ्या लवकर दूध कसा काढायचा?
होय
मग
म्हणून मी झोपलो पलत. अरे झोपलो कधी साला डोला लागला हा मलाच माहित नाही.
काय झाला?
ती माझी लालकी मारुती माहित आहे,
तुलाच माहित नाही.
हा हा मालूम
हा माहिती आहे.
ती गाय नाही माहिती, ते वाचलो ना हमले रे सारखा.
मालूम.
हा
ती म्हणते अहो उठा उठा. मी जरा झोपलो. मग काय हा मग काय मी उठ नाही ना, म्हणून माझी मालू गेली रे तांबिया घेऊन.
झोपला. हा तांब्या घेऊन गेली.
हा तांबिया घेऊन गेली आणि अशी दूध काढाय गेलेली अशी.
हा
दूध काढते आहे, दूध काढते आहे, साला दूधच येईना.
काय म्हणतोस काय?
आणि दूध काय येईना.
दूधच येईना.
मला तेवढ्यात उचलते, अहो उठा उठा, आमच्या तांबूचा दूध येत नाही.
काय बोलतोयस काय?
मग काय झाला?
मी कुठला उठतो?
मग परत झोपला, परत गेली.
मी परत झोपलो. परत ती गेली दूध काढाय, दूध काय येईना.
दूध काय दूध काय येईना.
मग आता एक मुगालदा घेतला आणि कमालदात मारल्या बरोबर मी ठणकन उठलो.
तू उठला.
हा
अरे तसं डोलो फुटीत मी तांबूच्या वटी खाली गेलो.
होय
अरे वटी खाली गेलो, मी आपल्या दूध काढतोय दूध काढतोय. अरे दूध काढून काढून माझं हे ना लाल झालं, पण दूधच येईना.
काय बोलतो काय?
अरे होय, हात लाल झालं.
होय
हा, आणि मग काय झालं माहिती आहे, परत एकदा तलाय मारली. आणि परत ते तरी पुन्हा आज काय इकडं काय देवल्यात बिवल्यात काय काय केला नाही आहे काय या गावकरांनी, माझा असा विचार आला. म्हणून काय झाला माहिती आहे, मी हल्लो तसा वाकून बघितला.
काय झाला?
अरे ता झाला काय माहित आहे, ह्या गावकऱ्यांनी ना ते तांबू एवढी एवढी काय झालं माहिती, बैल ठेवला नाही, एवढा मोठी एवढे गाठ.
अरे बाप.
फसवला नाही
अरे ह्यांनी फसवला नाही,
हा
नाहीतर काय, म्हणून हात लाल झाले.
फसवलं ना तुम्ही. अरे होय, म्हणून मला उशीर झाला.
होय.
आता कशासाठी तुम्ही बोलवला?
अरे तुला देवाने कामगिरी सांगितली आहे.
ते मला कसं सांगतील? तुम्हाला सांगतील.
तुला सांगितलेली आहे.
मला सांगितलेले तर देवाचा विश्वास माझ्यावर आहे ना.
हा, मग? हा, तर?
मग काय कामगिरी करायला पाहिजे.
मग कामगिरी आहे कधी?
सांग लवकर.
श्वास असतं.
काय झाल्या?
360 धरणी.
हा.
थाट लटून मथुरा चालली बघ.
अरे जाऊ देत ना, आपणात काय करायचं?
जाऊ देत नाही, त्यांचा रस्ता प्रतिबंध करायचा आपल्याला.
असा काय?
हा, मग?
चालेल चालेल, मी कामगिरी करीन. तुम्ही पाठवून राहू ना.
हा, आहेत ना आम्ही.
पण काय म्हणताय, काय हा जरा माझा पोट आहे ना.
हा.
खाऊन खाऊन किती पोट मोठा आहे बघ.
आता जेवण देण्याचा एवढाच झाला, मगाशी एवढा होता, आता आता एवढाच झाला. पण परत भूक लागली ना ले.
हा.
काय सोय बी आहे की नाही?
होय, आहे ना.
आहे ना?
आहे ना.
सर्व काय आहे.
काय सर्व?
दही, दूध, लोणी, तूप, अजून काय पाहिजे?
अजून काय नको, पाणी सुटला माझ्या तोंडाला.
चल दाखवतो.
चला चला, कुठे करता? चला लवकर.
धन्यवाद रसिका हो, धन्यवाद.